दिवाळी सुरू असताना दिवाळीमध्ये जे नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी उपोषण चालू केलं होतं, उपोषणाला बसले होते, तर ते उपोषण आपल्या मध्यस्थीने सुटलेलं होतं. तर आपण त्या उपोषणावर काय काम करणार?
नाही, आता उपोषणचं कसं आहे, ही लढाई आमची जवळपास मी जसं प्रहारमध्ये आलो आणि प्रहारमध्ये आल्यापासून ही माझी लढाई मी कामगारासाठी सतत झटत आलोय आतापर्यंत आणि मी त्याचा पाठपुरावा करत आलोय. पण मला दुर्दैवी असं वाईट वाटलं ह्या बारीस की दिवाळीसारखा सण आहे हा, आणि त्या सणाला देखील ह्या कामगाराला पेमेंट दिलं नाही. तर मला वाईट एकच आहे, पण ही कामगार ज्यांनी दिवाळीमध्ये ह्या कामगाराची अंधारात ठेवली त्या माणसाला, त्या व्यक्तीला हे कामगार जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, त्याच्याबद्दल दुमतच नाही. का आज ह्यांनी ह्यांच्या घरात दिवाळी केली नाही का? आज ह्यांना कामगाराचा का आला नाही? आज एवढं असतानाही कामगारांना उपोषण दिवाळीसारख्या सणात करावं लागलं. ह्या निवडणुकीमध्ये 100%च नाही तर 1 लाख टक्का कामगाराचा ज्या ज्या पक्षाने साथ दिली नाही, ज्या पक्षाने, त्या पक्षाला कामगाराचाही फटका बसणारच, त्याच्याबद्दल दुमत नाही. कामगार आज ताकदीनं माझ्यासोबत आहेत आणि माझ्यासोबत राहणार. त्यांना तुम्ही किती आश्वासनं द्या, काय करा, पण त्यांना माहित आहे आता अशोक भाऊ सभागृहात गेल्याशिवाय आपलं काहीच होत नाही. आज त्यांनी आपल्याला 10 तारखेचा टायमिंग दिला होता की 10 तारखेला तुमचं पेमेंट आम्ही करू आणि त्याच्यानंतर 30 तारखेला तुमचा PFचा मार्ग लागू. पण त्यांचं असं काही षडयंत्र चालू होतं, जर ह्यांनी 10 तारखेनंतर काय केलं तर आचारसंहिता भंग म्हणून ह्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे. इथपर्यंत ह्यांची तयारी होती. पण ह्यांच्या डोक्यात एक नाही आलं की आपण जी शब्द दिलता कामगाराला पगाराचा, त्याच्याबद्दल त्यांचा पगार करावा ही त्यांच्या डोक्यात नाही आलेलं. पण नक्कीच कामगारावर आचारसंहिता भंगीचा गुन्हा दाखल करायचं ही मात्र त्यांच्या डोक्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं आता आम्ही एकच ठरवलेलं आहे, सध्याला इलेक्शन होऊ द्या, 2 तारखेला मतदान होईल, 3 तारखेला मतपेटी मोजणी होईल, 4 तारखेनंतर प्रहारच्या माध्यमातून नगर परिषदला आमची ताकद दाखवू आणि कामगाराचा पगार आणि PF आम्ही वसूलच करून दाखवू.
वार्ड क्रमांक 5ची जनता आपल्या सोबत आहे. नेमकं जनता आपल्याकडे काय बघून आपल्या सोबत आहे की आपला कोण्या आघाडीला पाठिंबाही देऊ नका म्हणून सांगत आहे जनता आणि फॉर्मही काढून घेऊ नका म्हणून सांगत आहे?
आज जे माझ्या मागं भरपूर होते, चांगले चांगले नेते लोक होते की फॉर्म काढ, पण माझा पहिल्यापासून एकच भूमिका होती, जर फॉर्म टाकला तर माघार घ्यायची नाही.
नाही तर फॉर्म टाकायचाच नाही. पण आज काही जण अफवा उचलायले तर आम्हाला पाठिंबा आहे ह्याला. अरे मी स्वतः उमेदवार आहे तर मी का का पाठिंबा देईन? मला उलटे हीच आता मला अंधारातून पाठिंबा दिलेत की आम्ही तुझ्या मागं आहो म्हणून आणि आम्ही तुझा सपोर्ट करू म्हणून. पण कसं आहे, आता शेवट उमेदवार आहे ते त्याच्या पद्धतीनं बोलत असते. पण मी माघार घ्यायचा माझा प्रश्नच नाही ना, काहीच नाही. का तर जनता माझ्यासोबत आहे, माझं वोटर माझ्यासोबत आहे. वोटर ह्याच्यासाठीच आहे की आज जर तुम्ही 5 वर्षाचा कालावधी बघितला तर ह्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये अशोक गंडले ह्याला फोन केला आणि काम नाही झालं असं झालंच नाही. आज तुमचं हॉस्पिटल असो, आज हॉस्पिटलला जर तुम्ही चौकशी केली आणि वरून जर कधी मला फोन आला रात्री 12 असो 1 असो की आज ब्लड नाही, तर मी माझे 4 पोरं लगेच फोन करतो, कुठं आहे तुम्ही, या आपल्याला ब्लड द्यायचं. तर ते पोरं कधीही नाही म्हणले नाहीत. अर्ध्या रात्रीच्या आम्ही ब्लड डोनेट करायला गेलो. आज गलीतला कुठं आहे, कुणाच्या घरी लाईट नाही, दारात लाईट अंधार पडला आणि त्यांनी मला फोन केला तर तिथं तात्काळ जाऊन ती लाईट का बंद आहे बघून समोरच्या सर्व कर्मचाऱ्याला फोन करून ती लाईट चालू करणं. कुणाचे नाले असो, कुणाचे रस्ते असो, ह्याच्यासाठी तर लोक एवढे आज ही नाहीत राहिलेले. लोकांना पूर्ण माहित आहे की आपल्यासाठी कोण आहे. तर कसं असतंय, कोण कुणाच्या कसं ह्याच्यात असतंय, कुणाचे नातेगोते असतात. पण मतपेटीमध्ये मत ही पार्वतीबाई गंगाधर गंडले हिच्याच पुढे मतदान होणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मतपेटीमधून तुम्हाला नक्कीच माझ्यावर किती लोकांचा हात आहे, आशीर्वाद आहे ते मला कळून जाईल.
धन्यवाद भाऊ.